अमरावती जिल्ह्यातील ग्राम बागापूरमध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत जुगार अड्ड्यावर धाड टाकली आहे. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार सार्वजनिक ठिकाणी जुगार खेळ सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ गावात धाव घेतली आणि जुगार खेळत असलेल्या सहा इसमांना रंगेहात पकडलाय. आरोपींनी पाच जणांना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. या कारवाईत पकडण्यात आलेल्या आरोपींमध्ये पंडित गोमाजी पवार, लक्ष्मण विश्वनाथ उके, आकाश सुभाष पवार, चरण भीमराव पवार, राजेंद्र रमेश मोहिते यांचा समावेश असून आरोपी जितेंद्र उत्तम पवार हा फरार आहे. या धाडीत आरोपींच्या अंगझडतीवर डावातून पंधरा हजार तीनशे रुपये रोख रक्कम आणि बासष्ट हजार रुपये किमतीचे पाच अँड्रॉइड मोबाईल असा एकूण स सत्याहत्तर हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गावात सार्वजनिक ठिकाणी जुगार खेळणाऱ्या टोळक्यांवर पोलिसांनी घेतलेली ही कारवाई अनेकांकरिता धडा ठरणार आहे. जुगाराचे व्यसन केवळ आर्थिक हानी नाही करत, तर समाजातील अनुशासन आणि कायदा सुव्यवस्थेलाही तडा देते. त्यामुळे नागरिकांनीही अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्याकरिता प्रशासनाला सहकार्य करावेत.